आज आपण झणझणीत आणि खूप चविष्ट अशी तीही गावरान पद्धतीची अंडा करी बनवणार आहोत. अगदी कमी साहित्य वापरून बनवलेल्या या अंडा करीची आपण सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी सुरुवातीला अंडे उकडून घेते. अंडे उकळताना यामध्ये सुरुवातीला थोडेसे मीठ घालून घ्यायचे, त्यामुळे अंड्यावरील कवच काढताना सोपे जाते. अंडी इकडे उकडेपर्यंत आपण इकडे वाटण तयार करून घेऊया. गॅसच्या मिडियम फ्लेमवर पॅन ठेवून त्यामध्ये मी थोडेसे तेल घालून घेतले. तेल थोडंसं गरम झाल्यावर यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप परतून घ्यायचे. खोबरं सुद्धा छानपैकी परतून झालंय. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊया. खोबरं काढून झाल्यावर त्यामध्ये जे काही तेल उरलंय त्या तेलामध्येच आपण कांदा परतून घेणार आहोत. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेत. हे कांदे सुद्धा यामध्ये चांगले परतून घेऊया. कांदे हलकेसे भाजत आल्यावर यामध्ये काही खडे मसाले घालून घ्यायचे. तर इथे मी काळी मिरी, दालचिनी, चक्रफूल आणि लवंगा हे खडे मसाले घालून घेते आणि वरून थोडेसे धणे घालून घ्यायचे. यामध्ये तुम्ही खसखस सुद्धा घालू शकता. आता हे सर्व चांगलं असं परतून घेऊया. त्यानंतर 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. आता हे सर्व चांगलं परतून झाल्यावर गॅस बंद करून यामध्ये 1 इंच बारीक केलेला आल्याचा तुकडा घालून कोथिंबीरची कवळी अशी देठं घालून घेतली आहेत. थोडंसं गरम असलेल्या कांदा खोबऱ्यामध्ये हे सर्व चांगलं परतून घ्यायचे. इथे आता कांदा खोबरं थंड होईपर्यंत उकडून झालेल्या अंड्यावरील कवच काढून घेऊया. सर्व अंड्यावरील कवच काढून झाल्यावर या अंड्यांना बारीक अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत. इथे मी अंड्याला थोड्याशा आडव्या चिरा पाडून घेतल्या आहेत, तुम्ही उभ्या सुद्धा पाडू शकता. या चिऱ्यांमुळे अंड्याला मसाला आतपर्यंत लागतो. आता आपण वाटण वाटून घेऊया. वाटण हे एकदम आता बारीक करून घ्यायचंय. वाटण बारीक केल्याने ते रस्स्यामध्ये छान असं मिळून येतं आणि रस्सा हा चवीला खूप छान लागतो. वरून यामध्ये कोथिंबीर घालून थोडेसे पाणी घालून घ्यायचे. आता हे आपण मिक्सरला फिरून घेऊया. तर अशा पद्धतीने हे वाटण बारीक करून घ्यायचे. तर आता आपण अंड्याचा रस्सा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये थोडेसे तेल घालून 7-8 लसणीच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहेत. 10-12 कढीपत्त्याची पाने सुद्धा घालून घ्यायची आहेत. लसूण आणि कढीपत्त्याची पाने थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचे. कढीपत्ता घातल्याने रस्स्याला खूप छान अशी चव येते. वरून आता 2 टोमॅटो बारीक चिरून घातलेत. टोमॅटो सुद्धा या तेलामध्ये चांगले मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचे. आता आपण इथे बारीक केलेलं वाटण इथे घालून घेणार आहोत. हे वाटण सुद्धा या तेलामध्ये थोडा वेळसाठी परतत राहायचे. वाटण या तेलामध्ये थोडा वेळ परतून झाल्यावर यामध्ये आता काही सुके मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 2 चमचे मालवणी मसाला घातलाय, पाव चमचा हळद घातली. तुमच्याकडे जो घरगुती मसाला असेल तो यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. हे सुके मसाले या वाटणामध्ये चांगले मिक्स केल्यावर वाटण केलेल्या भांड्यात पाणी घालून ते पाणी यामध्ये ॲड केले. वरून अजून मी थोडंसं पाणी घातलंय. हा रस्सा तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट पाहिजे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी कमी जास्त प्रमाणात ॲड करू शकता. वरून यामध्ये चवीनुसार मीठ घालून उकडलेली अंडी यामध्ये घालून घ्यायची आहेत.
आता हे सर्व हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने बनवलेली अंडा करी ही खायला सुद्धा खूप छान लागते. तर अशी आपली झणझणीत अंडा करी बनवून तयार झाली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. धन्यवाद.